राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. गतवार कात कान भाळा भरी शिवबा राज डंक वाजती. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोती. कंचा कळवी करू माझे आमच्या भाराने गाजती. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजती.
बैठक संपन्न झाली. बाजारपेठ पोलीस स्टेशनला काही सूचना देण्यात आलेल्या आहे.
साहेबांनी मीटिंग घेऊन सर्वांना आधी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर कुठेही शहराची प्रतिमा खराब होणार नाही अशाच प्रकारे सुंदर मिरवणूक काढा हे त्यांनी सांगितलं. ज्याही नवीन मंडळांना परवानग्या हव्या होत्या ते लेट झालेले आहे, परंतु एका मंडळात दुसरं मंडळ मत होऊ शकतं किंवा सामील होऊ शकतं. जसे नऊ दहा मंडळांना ऑलरेडी परवानगी आहे, त्या नऊ दहा मंडळामध्ये शहरातील कोणतंही मंडळ एकत्र येऊन दोन तीन मंडळ एकत्र येऊन मिरवणूक काढू शकता असं साहेबांनी हो सांगितलेलं आहे. ज्याही भुसावळातल्या मंडळांना नवीन मिरवणूक काढायची आहे त्यांनी उद्या माझी किंवा साहेबांची डायरेक्ट भेट घ्यावी, जेणेकरून पुढच्या वेळी ते मंडळ काढू शकतील शंभर टक्के. ही साहेबांच्या बोलण्यावरनं असं जाणीव होत आहे की कागदपत्राची पूर्ण पूर्तता केली तर काढता येईल. त्यानंतर मिटिंग संपन्न झालेली आहे. काही जे कार्यक्रम ठरले होते त्याबद्दल चर्चा झालेली आहे. अजून येणाऱ्या दोन दिवसात सोमवार संध्याकाळपर्यंत शंभर टक्के पूर्ण कार्यक्रम ठरून जातील. त्यानंतर अजून साहेबांशी सर्व समिती, आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व जाऊन भेट घेतील आणि त्यांचं पूर्ण कल्पना देऊन शहरात एक चांगला वातावरणात महाराजांची जन्मोत्सव मनवायचा आहे आणि तोच आम्ही प्रयत्न करणार आहे. सर्व धर्मांना सोबत घेऊन आम्ही ती एक चांगली मिरवणूक काढण्याचा प्रयत्न करणार आहे.
दहा मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला.
शिवछत्रपती महाराज की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.